नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
महादेवाच्या पिंडीवरी महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. सिंगणापुराला बाई मी जाते, सिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुलं घेऊन शंभूला वाहते, बेल फुलं घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. सिंगणापुराला जाते दही दूध घेते, सिंगणापुराला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करते, शंभूला माझ्या अभिषेक करते. महादेवाच्या पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. सिंगणापूरला जाते दवणा मी घेते, सिंगणापूरला जाते दवणा मी घेते, महादेवाच्या पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार. पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार.